हॅलो, गुड आफ्टरनून सर्वांना. हा नागपंचमीच्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि आता दुपार झालेली आहे. तर माझ्याकडे नागपंचमीची पूजा करतो आम्ही, म्हणजे नागाची मूर्ती आहे माझ्याकडे पितळेची छोटीशी. तर ते मी मंदिरात करत होती, पण ते मंदिराचं काम चालू असल्यामुळं मी आता इथेच समोर जिथे हे ठेवलेले आहे फोटो तिथेच मी पूजा करते. काही नाही, साधीबाधीच पूजा असते माझी. फुलं वाहायचे, हळदी कुंकू लावायचं आणि ते प्रसाद म्हणजे जे दूध असते त्याच्यामध्ये लाह्या टाकून इकडे तिकडे फेकून द्यायच्या घराच्या भोवताल आपल्या. तर आम्ही काही खूप अशी जास्त मोठी पूजा करत नाही, पण प्रत्येक प्रोग्रामची थोडं तरी आम्ही म्हणजे करत असते. तर आधी मी काय करायची, सूत घ्यायची पांढऱ्या आणि दुधामध्ये आणि हळदीमध्ये भिजवून त्याचे नागं तयार करत होती आणि ते मग भिंतीला असे त्या दुधाने आणि त्या हळदीने चिपकवून मग त्याची पूजा करायची. आणि मग पूजा झाली की नंतर आम्ही सगळेजणं ते हाताला बांधून घेत होतो. पण आता ते चेंज केलं मी. आता माझ्याकडे एक छोटीशी पितळेची मूर्ती आहे, तर मग मी त्याचीच पूजा करत असते. तर इथे पूजा पण आटोपली आणि बा ते मग दूध आणि लाह्या एकत्र करून मी सगळ्या घराच्या आवारात इकडे तिकडे फेकून दिल्या. आणि ते खूप पाऊस होता त्या दिवशी आमच्याकडे, म्हणजे नागपंचमीला सगळीकडेच पाऊस असतो. असे म्हणतात की नागाची फणी ओली करासाठी पाऊस येतो म्हणून. तर आठ दिवसापासून आमच्याकडे भरपूर असा पाऊस होता. मग त्याच दिवशी मी दादाजीला पण घरी बोलवलं, कारण त्यांचा वाढदिवस झाला तर त्यांना गिफ्ट गिफ्ट पण द्यायचं होतं. तर मी त्यांच्यासाठी वॉच घेतली गिफ्ट आणि ते पण मस्त रेनकोट घालून पावसातच आले होते. त्यांना कढीपत्त्याचं पण झाड द्यायचं होतं. माझ्याकडे कढीपत्त्याचं झाड निघालं होतं कॅरीमध्ये आणि एक दुसरं पण आहे कुंडी बकेटमध्ये. तर म्हटलं काय दोन दोन करायचे, तर म्हणून मग मी एक झाड पण त्यांना काढून दिलं आणि मग वॉच पण गिफ्ट देऊन दिली. तर हे बघा इकडे तिकडे आता माझं ते लाह्या आणि दूध फेकणं चालू आहे. कमी जास्त करायचं असेल ना त्याच्यात.
तर चला आता पूजा आटोपली, दोन्ही पूजा मी एकत्रच केल्या. आणि आता मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. इतका पाऊस आहे आमच्याकडे आठ दिवसापासून की बाहेर निघणंसुद्धा मुश्किल आहे. तर हे बघा बाहेरचा व्ह्यू किती छान आहे. हे फुलं ना इतके गळतात हवा आली म्हणजे, आणि इतका जोरात वारा आहे आज आमच्याकडे. आणि हे गुलमोहराचं झाड बघा किती उंच झालं. आणि हे माझ्या दारात आहे, छान दिसतात हे हिरवे हिरवे, मस्त हिरवे हिरवे झाले आता. आणि हे बघा रोडचं काम चालू आहे आमच्या घरासमोर. गिट्टी टाकली आणि मुरुम टाकला. बघा बाकीचं व्हायचंच आहे, कारण की पाऊस इतका चालू आहे तर त्याच्यामुळे रोडचं काम अर्धवट राहिलं. मग माझ्याही घरासमोरचा रोड छान होईल. तर पार्सल आलेले आहे. किचनसाठी थोडी मी शॉपिंग केली. मी आधीच पार्सल ओपन केले, पण तुम्हाला दाख किचनसाठी मी ना भरण्या मागवल्या काचेच्या. तर आज मी तुम्हाला हॉलमध्ये बसूनच दाखवत आहे, कारण ह्या काचेच्या भरण्या आहे, तर त्याच्यामुळे ते किचनमध्ये गॅस ओट्यावर दाखवायला थोडं पॅकिंग पण इतकी छान आली याला करून. हा बघा असा चौकोनी आकार आहे याचा, आणि हे एअर टाईट पण आहे. याला असा पांढरा रबर लावलेला आहे, म्हणजे आपलं काही वगैरे ठेवायचं असलं तर छान राहते. मी हे बहुत याच्यामध्ये मी आता काय ठेवील, तर जेव्हा मी तुम्हाला माझी किचन टूर देईल तेव्हा मी दाखवेल की मी याच्यामध्ये काय ठेवणार आहे म्हणून. ही एक म्हणजे ह्या दोन आल्या अशा, म्हणजे अशा चार भरण्या मागवल्या मी किचनसाठी. तर मला ह्या गिफ्ट द्यायच्या होत्या, पण मग मलाच आवडल्या तर म्हटलं राहू दे मीच ठेवते. <laughs> मलाच माझ्या किचनसाठी आवडल्या ह्या. गिफ्टसाठी मी वेगळं काहीतरी घेईल. पॅकिंग अगदी मस्त दिलं त्यांनी, हे छान गुंडाळून आहे.
आणि ह्या गोल याच्यात आहे, सारख्याच आकाराच्या आहे. अर्धा अर्धा किलो बसते याच्यामध्ये धान्य. धान्य म्हणजे आपण जे काही ठेवू ते. आणि याला पण असं पांढरा रबर दिलेला आहे, म्हणजे एअर टाईट आहे ह्या. आपलं धान्य कधीच पावसाळ्यात हिवाळ्यात कधीच काही खराब होणार नाही. आणि ह्या दोन्ही मला आवडल्या, तर त्याच्यामुळे आता मीच ठेवणार आहे ह्या. आणि मी माठ ठेवायसाठी स्टँड बोलवलं, हे पण मी ऑनलाईनच बोलवलं मिशोवरून. त्या भरण्या पण मी मिशोवरूनच बोलवल्या, छान आल्या. आणि हे स्टँड इतकं मजबूत आहे की एवढा मोठा माझा माठ पण याच्यावरती राहिला. म्हणजे हा दीड गुंडाचा माठ आहे, दीड गुंड पाणी बसते याच्यामध्ये, इतकं हेवी आहे हे. आणि खाली याला ग्लास पण ठेवायसाठी दिलेला आहे, म्हणजे असे इकडे तिकडे असे अस्ताव्यस्त ग्लास पडून राहत होते ना, तर ते असे छान याच्यावर ठेवले म्हणजे ग्लास इकडे तिकडे जात नाही, काही नाही आणि छान दिसते. पण खरंच खूप हेवी आहे, म्हणजे इतका मोठा माठ पण बसला याच्यावरती, मला हे खूप आवडलं.
तर चला मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.